नमस्कार, R P recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज मार्केटमधून आणलेले आहे आणि इकडे आणलेले आहेत आपण बागडे आणि इकडे आपण पाव किलो कोळंबी आणलेले आहे. कोळंबीचं आपल्याला कोळंबी पुलाव बनवायचा आहे. आणि कोळंबीच्या वरती जो हा दोरा असतो ना, एक प्रकारचा धागा असतो, तो काढून घ्यायचा असतो, कारण ती कोळंबीमधली घाण असते. तर आपण ती सुद्धा काढून घेतलेली आहे आणि कोळंबी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. आता आपण कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी त्यामध्ये मसाले मिक्स करून घेऊयात. कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी आपण इथे दोन चमचे आपला आगरी कोळी मसाला घेणार आहोत, पण मॅरिनेट करण्यासाठी आपण इथे एक चमचाच आगरी कोळी मसाला घेतलेला आहे. इथे आपण घेतलेले आहे पाव चमचा हळद, पाव चमचा धणेपूड घेतलेली आहे, अर्धा चमचा आपला घरगुती आगरी कोळी गरम मसाला घेतलेला आहे, जो आपण घरीच बनवलेला आहे. आपण कोळंबीमध्ये सुद्धा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे बारीक केलेली. कोळंबीमध्ये आपण घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. आपल्याला फोडणीला देताना सुद्धा त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, पण आपण इथे कोळंबीमध्ये मुरण्यासाठी सुद्धा मीठ घेतलेलं आहे. इकडे आपण घेतलेले मिरची पावडर, मिरची पावडरसुद्धा आपण एक चमचा घेतलेली आहे. आता आपण ह्यामध्ये सर्व मसाले तर घेतलेले आहेत कोळंबीमध्ये मॅरिनेट करण्यासाठी, तर आता आपण हे सर्व मसाले कोळंबीमध्ये मिक्स करून घेऊयात. तर आपण आता सर्व मसाले मस्तपैकी कोळंबीमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला सर्व मसाले कोळंबीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे आपले आता सर्व मसालेसुद्धा कोळंबीमध्ये मिक्स करून आपण घेतलेले आहेत. आता ही कोळंबी आपण अर्धा तासासाठी अशीच मॅरिनेट करण्यासाठी ठेवून घेणार आहोत. इथे आपली आता कोळंबी चांगली मॅरिनेट झालेली आहे. तर आता आपण लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करायला घेऊयात. इथे आपण बिर्याणी बनवण्यासाठी टोप गरम करत ठेवलेला होता आणि टोपसुद्धा आपला चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत तेल. तेलसुद्धा आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. आपलं इथे तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. आपण इथे हा बारीक चिरलेला उभा कांदा घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला चांगला कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. पुलाव झाला ना की गार्निशिंगसाठी छान असा आपण हा कांदा कुरकुरीत करून घेणार आहोत, म्हणजे पुलावच्या वरती टाकायला. ते आपण गॅससुद्धा फास्टच ठेवलेला आहे, जेणेकरून आपला कांदा पटकन शिजेल आणि कुरकुरीत होईल. हे बघा, इथे आपला आता हा कांदासुद्धा कुरकुरीत झालेला आहे. आपण हा कांदा आता काढून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला कांदा लालसर करून घ्यायचा आहे. ह्याच तेलामध्ये आता आपण फोडणी देऊन घेऊया. इथे आपला तेल तर तापलेला आहे. तेलामध्ये आपण आता पुलावसाठी फोडणी देऊयात. इथे आपण घेतलेला हिंग, अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. इकडे आपण घेतलेले ते खडे मसाले, खडे मसालेसुद्धा आपण चांगले परतवून घेऊयात. इथे आपले खडे मसालेसुद्धा चांगले परतवून झालेले आहेत. ह्यामध्ये आपण घेऊयात बारीक चिरलेला कांदा. आपण हा बारीक चिरलेला उभा कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला पूर्णपणे लालसर होईपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर हे आपण तेलामध्ये चांगले शिजवून घेऊयात. एकदम लालसर होईपर्यंत म्हणजे पूर्णपणे नरम होईपर्यंत आपल्याला कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. कांदा पटकन शिजावा म्हणून आपण त्यामध्ये मीठ घेतलेलं आहे. कांद्यामध्ये मीठ घेतला ना की कांदा आपला करपत सुद्धा नाही आणि लगेचच नरम होतो. त्यामुळे कांदा शिजवताना जास्तीचा जर कांदा शिजवायचा असेल तर त्यामध्ये नक्कीच मीठ घ्या. आपण आता मंद गॅसवरच कांदा चांगला शिजवून घेऊया. आपण ही आले लसूणची पेस्ट करून घेतलेली ती सुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर ती सुद्धा आपण कांद्यासोबतच मिक्स करून घेऊयात, म्हणजे कांद्यासोबतच पेस्ट सुद्धा चांगली शिजेल. आपण इथे आता कांद्यामध्ये आले लसूण पेस्ट मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण अजून पाच मिनिटं कांदा चांगला शिजवून घेऊयात. इकडे आपला आता कांदा सुद्धा मस्तपैकी असा शिजलेला आहे. एकदा न एकदमच नरम कांदा झालेला आहे आपला. ह्यामध्ये आपण आता बारीक चिरलेला टोमॅटो घेऊयात. हे पहा, आपण इथे बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो सुद्धा आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो सुद्धा आपल्याला आता कांद्यासोबत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांद्याची एकदम बारीक अशी ग्रेव्ही होईल. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता बारीक पेस्ट टोमॅटोची, पण आपण इथे बारीक पेस्ट न करता का टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. पण छानपैकी अशी जाडसर ग्रेव्ही होते टोमॅटो बारीक चिरल्यामुळे, त्यामुळे आपण इथे टोमॅटो बारीक चिरूनच घेतलेला आहे. आता आपल्याला टोमॅटोसुद्धा कांद्यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. इकडे आपण हे मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये आपण घेतलेले आहे घरगुती आगरी कोळी तिखट मसाला, हळद घेतलेली आहे, धणेपूड घेतलेली आहे, मिरची पावडर घेतलेली आहे आणि घरगुती आगरी कोळी आपण घरी बनवलेला गरम मसाला घेतलेला आहे. तर हे सर्व मसाले आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. हे बघा, इथे आपण हे सर्व मसाले यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. ते आपली ग्रेव्हीसुद्धा चांगली शिजलेली आहे. ह्यामध्ये आपण आता कोळंबी मिक्स करून घेऊयात. आपण इथे ही कोळंबी मॅरिनेट करून घेतलेली आहे. बघा, मस्तपैकी अशी कोळंबीमध्ये आपले सर्व मसाले मुरलेले आहेत. तर आता आपण कोळंबी सगळी यामध्ये मिक्स करून घेऊयात.
आपण आता कोळंबी तर ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण ती पूर्णपणे एकजीव करूयात ग्रेव्हीमध्ये, म्हणजे सर्व मसाले मिक्स होऊन जातील. आपण आता दोन ते तीन मिनटं कोळंबी थोडीफार शिजवून घेऊयात. आपल्याला कोळंबी आता दोन ते तीन मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे. त्यामध्येच आपण घेणार होते कोळंबी बिर्याणी मसाला. तुम्ही हा मसाला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे चांगली चव येते. आपण इथे कोळंबी बिर्याणी मसाला घेतलेला आहे, तर तो सुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये चिकन बिर्याणी मसाला मिक्स केला तरीसुद्धा चालेल. थोडीफार शिजलेली सुद्धा आहे. यामध्ये आता आपण तांदूळ टाकून घेऊयात. इथे आपण हे आपल्या घरचेच तांदूळ घेतलेले आहेत शेतातले, आणि खूप चांगली चव येते आपल्या घरच्या तांदळांना. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बासमती तांदूळ घेतले तरीसुद्धा चालेल, पण आता हे आपल्या घरचे तांदूळसुद्धा यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तांदूळसुद्धा आपल्याला मस्तपैकी कोळंबीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. जेवढा आपण नॉर्मली भात करताना पाणी वापरतो ना, तेवढंच पाणी आपल्याला ह्यामध्ये घ्यायचं आहे. जास्तीचं पाणी अजिबात घ्यायचं नाही, नाहीतर मग आपला पुलाव एकदम नरम होतो. आपण ह्यामध्ये अजून थोडंसं पाणी घेऊयात. इकडे आपण आता तांदूळसुद्धा कोळंबीमध्ये चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. ह्यामध्ये आता आपण वरून चवीपुरतं मीठ घेऊया. आपण यामध्ये घेतलेले वरून चवीपुरतं मीठ मीठ आपण आता ह्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्यावर झाकण ठेवून घेऊयात. गॅस आपल्याला फास्टच ठेवायचा आहे. ह्यावर आपण ठेवून घेतलेलं झाकण. आता आपण दहा ते पंधरा मिनटं भात चांगला शिजवून घेऊयात, म्हणजे आपला मस्तपैकी असा पुलाव तयार होईल. मध्ये मध्ये आपल्याला झाकण काढून पाहायचं आहे, आपला भात खाली करपायला नको म्हणून. तर आता आपण दहा ते पंधरा मिनटं चांगलं शिजवून घेऊयात. आपण आता इथे एकदा यावरचं झाकण काढून पाहूयात. हे पहा, आपण आता ह्यावरचं झाकण काढलेलं आहे आणि आपलं इथे भातसुद्धा मस्तपैकी तयार झालेला आहे. अजून आपल्याला ह्याला पाच मिनटं चांगलं शिजवावं लागणार आहे. ह्यामधलं पाणी तर आता निघून गेलेलं आहे. आता वाफेवरतीच आपला भात चांगलं शिजून जाईल. आपण आता परत एकदा ह्यावर झाकण ठेवूयात आणि मंद गॅस ठेवूनच आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे पूर्णपणे. आपले आता इथे पंधरा मिनटं झालेले आहेत. आपण ह्यावरचं झाकण एकदा काढून बघितलेलं. आता आपण ह्यावरचं झाकण काढून घेऊयात.
पहा इथे मस्तपैकी असा आपला इथे कोळंबी पुलाव तयार झालेला आहे. यावरती आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. आपण यावर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घेणार आहोत. आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर तर घेतलेली आहे. आपण गार्निशिंगसाठी कांदा चांगला कुरकुरीत करून घेतलेला तो सुद्धा वरून आपण पसरवून घेऊयात. इथे आपला कांदा सुद्धा मस्तपैकी पसरवून झालेला आहे. आपला इथे मस्तपैकी असा कोळंबी पुलाव तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.